मित्रांनो, आज असा रविवार आणि सुट्टीचा जो दिवस, सुट्टी आहे माका शाळेत, म्हणून मी दोन सायकली ना मस्त चकचकीत धुवून ठेवतोय. नंतर संडे विंडे फिरत जाऊचा, क्लासात बिसात जाऊचा, मस्त चकचकीत दिसाक होई माझी दोन सायकली भारी अशी दिसाक होई ना, असले चकचकीत दिसा म्हणून ना त्याच्यामुळे मी धुवून ठेवतोय. आणि आमचे पाईप पण नाही म्हणून ना, छोटंसं पाईप पण नाही म्हणून माका ना तो नाक लावून ना पाणी आणूचं लागता. हे साबणा पाणी आणना म्हणून टाकतोय. पहिला पाणी मारूया गाडीवर, तुका दाखवतोय कसं मी धुतोय ता. पहिला आपण मारायचा पाणी मारून घ्यायचा पहिला गाडीवर आपल्या. हवा साबणाचा फेस आहे याच्यात, वा साबणाचा फेस हा तो मारूया आपण सायकलीवर मारूया मस्त. आधी जागा सगळ्यांना मारूया आणि परत ना पाणी आणूया चला. आणि आपला असं पाईप नाही म्हणून मी इकडे नळ भरतोय. नंतर काय करायचं, फडको इडको धुवायचो, बालडी बिलडी धुवायची आधी. नंतर आता मी पाणी भरून लावलंय, मस्त चांगला पाणी भरतलंय आणि मी होय पाणी मारतलंय याच्यावर. आणि नंतर ह्या साबणाचो फेस ना पूर्ण जातलो, पूर्ण जायचा आधी असं असं मारून घेऊया, डाग बीग असत ते जातले याच्यातले, असे डाग बीग राहतले. आता बालडी भरली या, चला आता बालडी पूर्ण भरलेली या. आता फेस नाही तो घालवूया, मस्त चिकनी करूया. कधी मारताना असं पाच दिवशी मारायचं ना, असं हळूहळू असं मारायचं तर बरोबर ह्या जाता.
चारले फेस गेलो त्याच्यावर चिखलात चालवली ना खूप घाण होते गाडी. आता फडकन बिडकन सगळा चकचकीत पुसून घेऊया. मडगाड पुसूया आधी. आणि आपलं आपण ना सायकल ना एक महिन्यात न धुवायची, तर धुईत राहिलो ना तर त्याची ही सायकलीची चेन असते ना ती ग्रीस उतरतली आणि ती म्हणजे सैल होतली आणि चेन उतरत राहतली. मी काय पुसते ते बघा, साबणाचा फेस आहे बघा, साबणाचा पाणी आहे. टायर बी चकचकीत करूया. आता मी दोन्ही सायकली ना नेऊन उन्हात लावतोय. चला ही पहिली नेऊया. चालवून नेली काय ते आपल्या चपलाचा हा लागतला. लय उन्हात ठेव, हे बघा ऊन पडता त्याच्यावर आणि चकचकीत झाली दोन्ही सायकली बघा, मस्त चकचकीत जा. आता उन्हात सुकतली असत, सुकल्यावर आपण नंतर मी संध्याकाळी क्लासात जाताना नेतले. माझा एक मित्र पण येतो सायकल चालवक, म्हणजे दोघे जण आम्ही सायकल दोन्ही सायकल घेऊन जातलो क्लासाक.